बघा संध्याकाळच्या सत्रात कशा सगळ्या दिंडा एकत्र चालल्यात.
हरिपाठ चालू.
आणि एक विशेष गोष्ट बघा, बैलगाडा बघा, बैलगाडा. खूप छान. कशी वाटली बैलगाडी? बिचारी ही हरणटोळ, हिच्या अंगावरून गाई गेली, आपलं गाडी गाडी मेली. पहिल्यांदा बघतो हरणटोळ. हो. परत आपण आता रस्ता सोडून दुसऱ्यांदा आता जंगल मार्गाने जात आहोत, शॉर्टकट. चला तर आता हा रस्ता आता आपण सोडलेला आहे आणि आपण चाललो शॉर्टकट. राजवाड्याला जाण्यासाठी एकदम शॉर्टकट रोड आहे ह्यो. बघा सुंदर संध्याकाळ, सुंदर रोड. तो रोड तिकडे गेला आणि आम्ही आता चाललो आहोत पाऊल वाटाने शॉर्टकट. आमची दिंडी बघा कशी एकदम सरळच्या सरळ चाललेली आहे, सिंगल वे सिंगल रूट. कसं वाटतंय महाराज तुम्हाला?
हाच तर आनंद उपभोगण्यासाठी आपण येत असतो. हमेशा जी वारी करत असतो आपण ती फक्त आणि फक्त आपण हायवेने करत असतो.
हा ना.
पण ही जी वारी आहे आणि हा कच्च्या रस्त्यातून आपण जो जातो ना, तो आनंद खूप वेगळा आहे, खूप म्हणजे खूप वेगळा. हा आनंद वर्षभर मिस करत असतो.
ज्याला हा आनंद उपभोगायचा आहे ना त्याने या त्र्यंबकेश्वरच्या वारीला यायचंच यायचं, पौष वारीला.
त्यांनी या त्र्यंबकेश्वरच्या वारीला यायचं.
बघा आता चला
जाऊ पुढं
चल पुढे.
या. हे पाहू शकता, ही लवाळ उदाहरण देतो असतो.
हे लवाळे लवाळे, हा कदम माऊली हमेशा लवाळे ते उदाहरण देतात. काय महापुरे झाडे जाती तेथे लवाळे राहती. परमार्थामध्ये माणसाने लवाळ्यांसारखा वाकून राहायचा. जीवनामध्ये वाकून राहिले तर लवाळा असा वाकतो आणि पाणी वरून निघून जातो. पण हे जे मोठे मोठे वृक्ष असतात ते पुरे मातलिया नदी, लवाळा नांदे जीवनसंधी, वृक्ष उन्मळोनी भेदी परी तो कधी भंगेना, असं प्रमाण आहे. कदम माऊलीच्या मुखातून बऱ्याच वेळा ऐकलेलं आहे ते हे लवाळे. म्हणून माणसाने जीवन जगत असताना लवाळ्यांना थोडाफार आपल्या डोळ्यासमोर ठेवावं आणि जीवन जगावं. काय म्हणता महाराज, बरोबर आहे का नाही?
हो, आदर्श आहे.
आदर्श आहे लवाळा, हा आदर्श आहे. गुरु मी तर म्हणतो लवाळ्याला गुरु करून घ्यावा जीवनामध्ये माणसाने.
जसे दत्तगुरूंनी एका श्वानाला सुद्धा आपला गुरु मानला, तसा आपण लवाल्याला गुरु मानून चालावा की नम्र कसं व्हावं.
वा, चालावा चालावा, नम्र कसं व्हावा.
म्हणजे आपण जो प्रमाण देत असतो हमेशा, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तसा लवाल्याप्रमाणे नम्र झाला पाहिजे, म्हणजे आपल्यावर येणारी संकट आपल्या वरून निघून जातात.
हा तेने अनंता वा वरून. खूप छान दीपक महाराज.
इथे बघ रे
वा कसा रोड आहे हा. आणि आमचा हार्पिक महाराज दिंडी कुठे गेली आपली?
हार्पिक
ही बघ कशी चढते बघ.
म्हणजे बघा,
झूम केल्यावर थोडी क्लॅरिटी जाते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी झूम करतो. आणि तसं पण जसं जसं संध्याकाळ होते तसं तसं आपल्या मोबाईलची कॅमेऱ्याची क्लॅरिटी जरा कमी होत जाते, कारण की ते काय असे हाय डेफिनेशनचे कॅमेरे नाही आहेत, किती काय झालं तरी. बरोबर का ना दीपक महाराज?
नाही तशी चांगली आहे तरी काय नाही,
नाही तशी आपल्या मोबाईलची क्वालिटी चांगली आहे.
पण जसं जसं होईल तुम्हाला दाखवण्यात थोडीशी अडचण येईल, पण ठीक आहे, तुम्ही समजून घ्या. तुम्हाला दाखवतोय कसं कसं जातोय रस्ता बघा कसा डोंगरातून जातोय बघा,
चला हे बघा, एक प्रमाण सांगतो. एक आहे संतांची वाट, एक आहे दुर्जनांची वाट. दोहीकडं दोही वाहतील वाटा. हे असे त्या दोन वाटा आहेत. इथून दुर्जनांची वाट आहे, इथून आमचे संत गेलेत म्हणून आम्ही इथूनच जाऊ. जिथून आमचे वारकरी गेले आम्ही तिथूनच जाऊ.
बघा कशी डोंगराची रस्ता आहे, डोंगराचा कच्चा रस्ता
हा ना. अरे बापरे.
बघा कशी माणसं धावून गेले आधी.
दयानिधी संत ते आणि तेनेची पंथे चालू जाता, न पडे गुंता. हा पुढं माहिती नाही हो, विसरलो. न पडे गुंता, न पडे गुंता खाऊनी ठाई काहीतरी आहे, विसरलो. कोठे काही न पडे गुंता कोठे काही, क्षमा करा, होते विसर होतो. किंवा महाराज आपण दुसरा प्रमाण बोलूया. इकडे या. आपल्याला कदम माऊलीशिवाय प्रमाणच आठवत नाही बा.
हो
कदम माऊली सांगतात का जे संतांनी सांगितलं तेच करा, ते ज्या मार्गाने गेले त्या मार्गानेच जा. कदम माऊलींचं प्रमाण मी माझ्या जीवनात उतरवलं आहे. म्हणजे कदम माऊली संतांचं प्रमाण सांगितलं आहे आणि ते प्रमाण आम्ही आत्मसात केलं आहे.
सांगा आपल्या प्रेक्षकांनाही सांगा.
हो, संती सांगितले ते केले जतन, नाही आज्ञे त्यांचे केले उल्लंघन.
मत मतांतरा नाही दिले मन, हृदयी धरिले या हरीचे चिंतन वो, येथे आली ये वो याचे निज कार्या, येथे आली ये वो याचे निज कार्या. संती सांगितले ते केले जतन, नाही आज्ञे त्यांचे केले उल्लंघन. मत मतांतरा नाही दिले मन, हृदयी धरिले या हरीचे चिंतन वो, येथे आली येवो याची निज कार्या, येथे आली येवो याची निज कार्या.
रामकृष्ण हरी.
जय कदम माऊली. कदम माऊलीमुळं भरपूर काही अभ्यास होतो आमचा, त्याच्यामुळं आम्ही त्यांना गुरुस्थानीच मानतो. दीपक महाराज, तुम्ही ओळखता का हो काय
हे
हे? ही फुलं कसली आहेत ओळखा चला.
आहे करवंदाचं झाड आणि आता फुलं आल्यात.
वा,
फुलं आल्यात म्हणजे जवळजवळ कमीत कमी 1.5 ते 2 महिन्यानंतर याला पूर्ण करवंद येतील.
उटीच्या वारीपर्यंत, उटीच्या वारीला येतात ना आपल्याला,
हा, उटीच्या वारीला कंप्लीट करवंद येतील पूर्ण.
तेव्हा येऊ ना आपण खायला. पहा कसं
उटीच्या वारीला ज्या वेळेला येतो तेव्हा आपल्याला भेटतातच भेटतात 100%.
भेटतातच भेटतात. ते जाऊ द्या, ते सोडा.
सोडतो
हे बघा, वा सिनरो बघा. काय बोलता सिनरो नको रे, इंग्लिशमध्ये नको, मराठीमध्ये सांगावं काहीतरी. अरे दृश्य बघा, वा
बघा, हा हा दिंडी बघा कशी चालली.
वा वा, दिंडी बघा आपली.
आणि हा ब्रह्मगिरी पर्वत.
धनंजय महाराज, ही कठीण उतार आहे, याला आपण काय म्हणू शकतो <clears throat> Marathi भाषेत?
बघा दीपक महाराज सांगतायत
बोला ना, म्हणजे असा काय दृश्य आहे यो?
विचित्र, अतिविचित्र.
विचित्र, <laughs> अतिविचित्र. <laughs> धनंजय महाराजांचं म्हणणं आहे ही जी उतार आहे ही अतिविचित्र आहे. एकदा त्यांनी आम्हाला सांगितलेलं, हे जे अशी उतार आहे ना तिला काय म्हणतात? चित्तथरारक दृश्य. <laughs> चित्तथरारक. काय महाराज, तुम्ही तुमचा शब्द विसरला, याला काय अर्थ आहे? तुम्ही तुमचा शब्द विसरल्याबद्दल तुम्हाला धनुर्वाद, आपला धन्यवाद. वा, काय निसर्गाच्या सानिध्यातून ही यात्रा जात असते, क्या बात आहे. आणि हे आपलं पुढं दिसते ते ब्रह्मगिरी पर्वत. हो, हे काय आपण हे बघा, वॉटर क्रॉसिंग, पाण्यातून दिंडी काढली आम्ही.
कुठं नाही आणली.
बघा कशी पाण्यातून दिंडी काढावं लागली.
चला आपण पण आनंद घेऊ पाण्याचा. चप्पल काढायची का महाराज? नको
मनात काढायलाच लागेल, because आहे मला,
का रे?
कारण की ते पुन्हा निघायची आणि मग माझी वांदे व्हायचे.
खूप छान. चला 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 चला. खूप छान. पडशील हो हार्दिक, गेलास ना पाण्यात. पाय धुवू का रे मी पण?
धुवा ना.
परत चुकणार नाही चप्पल तिथे.
बघा बरं.
कसं वाटतंय?
नाही धुवा.
भेटेल का खरंच सांगा मनाने, असं बघायला भेटेल का कुठं तुम्हाला? हा, शहरातल्या लोकांना विचारतोय, इकडल्या लोकांना नाही विचारत मी. असं पाहायला तरी भेटेल का तुम्हाला कुठं?
चला.
हा दीपक माऊली, हे असं कुठं पाहायला भेटेल का आपल्याला?
हा नाही नाही, हा दृश्य अदृश्य आहे आपल्याकडे,
हा <laughs> काय शब्द तुम्ही काढला, हा दृश्य, हा दृश्य अदृश्य आहे आपल्याकडं.
अदृश्य आहे आपल्याकडे.
खरंच अदृश्य आहे आमच्या इकडं हा शब्द. मला तुम्ही काय म्हणणार?
तेच दीपक महाराजांचं म्हणणं बरोबर आहे, दृश्य अदृश्यच आहेत आपल्याकडे.
काय वा, मला तुमच्याकडून काय वेगळी अपेक्षा होती. तुमच्याकडे जरा शब्दकोश जास्त आहे, पण तुम्ही वापरत नाही, का माहिती का नाही वापरत.
आम्ही तुमच्या डिक्शनरीतून घेत असतो.
धनंजय महाराजांना ज्ञान वाटायचं नसेल कदाचित.
मासे मासे
मासे आहेत ना?
बघा बघा किती सुंदर मासे.
दिंडी खूप छान.
गेले ना
दिंडी कुठून गेले
ते आग्रिक नाही नाही, ते तक्रार गेले.
हार्दिक? कुठून रस्ता आहे रे?
नाही आणखी जातो ना.
गफलत झाली. इथून जायचं का?
चला तुम्ही
आहे
चला इकडून चला, नाही तर तिकडून चला.
इथून चल, इथून चल. इथून चढता येईल का वरती महाराज? इथून चढता येते वरती बघा. नाही नाही, इथून नाही जाता येणार.
आहे ते काय इथे
हां इथून जाऊया.
नीट काट्यांचे बाबले आहेत,
काय आहे?
काटे तिथे मोठे मोठे काटे.
काट्यांचे बाबले आहेत, बाबले.
अच्छा, काट्यांचे बाबळे आहेत का? बरं ठीक आहे, मग नीट येतो. अरे बापरे, चला.
आज आपण ज्या गावात जाणार आहोत ना, त्या गावाचं तुम्ही नाव ऐकाल ना, नाव
हां हां, काय आहे? कुठे आहे आज आपली वस्ती सांगा बरं.
हा
आज ज्या गावाचं नाव आहे तो म्हणजे राजेशाही गाव आहे.
हा, राजेशाही गाव म्हणजे
हा, आणि त्या गावाचं नावच आहे राजवाडा.
राजवाडा.
हा
महाराज ते सगळं ठीक आहे, मला वाटतंय आपण जरा चुकलोय.
हा, आपण भंगार फुंगार आहोत, आपण चुकलो आहोत.
हा ना? हो. अरे तो सोड, रस्ता बघ पहिले. पायवाट कुठे गेली? तिथूनच बरोबर होती. दीपक तुला चुकवलास आम्हाला, तुला बोलवते तिथून रस्ता आहे म्हणून. थांब रे, दमलो.
Full adventure, full adventure.
हा फुल ॲडव्हेंचर म्हणजे काय? हा का डोंगर आहे ना रे चढायला. महाराज ती दिंडी तिकडं आपली. बाप रे, दिंडी लय लांब गेली.
विशाल दादा, मला वाटतं तुम्ही आता चॅनलचं नाव बदलायला पाहिजे.
हा काय
Yatri Express च्या जागी डिस्कवरी चॅनल ठेवायला पाहिजे.
<laughs> डिस्कवरी चॅनल ठेवू का? पण त्याच्यात म्हणा एका व्यक्तीला आमंत्रण करावं लागेल. काय तो ब्रेल ग्रिल्स, काय नाव त्याचा? हा हा काहीतरी ग्रिल्स, <laughs> काहीतरी ग्रिल सँडविच, काय नाव? ब्रेल ग्रिल्स, बेअर ग्रिल्स का सांगावं काय नाव आहे त्याचा? काय ते ग्रिल सँडविच का काय, ब्रेल ग्रिल्स का? चला पांडू, मजा आली बसून तिथं.
काय माहित नको, सगळं माहिती आहे का?
बापरे. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निळोबा.
एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा, एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा. जय निवृत्ती राया. हो दीपक महाराज, मला वाटलं तिथं काहीतरी अडचण आले. हो, मला वाटतं तिथं पाणी आहे, नदी आहे, दुसरी जागा असू शकते जाण्याची. चला चला. रखुमाई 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 रखुमाई, सावळ्या विठोबा रखुमाई. खरंच आहे, महिला मंडळांचा खरंच त्यांचा भाव खूप वेगळाच असतो आपल्यापेक्षा. परत एक नदी लागली. ऐका माऊली, हा कशी नदी. जय जय विठोबा रखुमाई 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 रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. मस्त काय सनसेट आहे, काय संध्याकाळ आहे. सूर्य भगवान याच्या मागं लुप्त झाले. <laughs> ते थोडा मला फास्ट चालावं लागेल, नाहीतर दिंडी लुप्त व्हायची आणि मी एकटा मागं राहायचो. खूप छान, खूप छान. काय सांगावं, असं <clears throat> दाखवल्याशिवाय मनच करत नाही का, मन करते दाखवावं. किती पण लेट झालं तरी चालेल, तुमच्यासाठी तेवढं काम करतो. स्लो मोशन व्हिडिओ बघा.
खरंच सांगा, हे बघून कसं वाटलं खरंच सांगा, करा कमेंट. आता आता मात्र लाईट लावावं लागली, म्हणजे आता वाईल्ड अँगल करू शकत नाही. वाईल्ड अँगल जर केला तर टॉर्च निघून जाईल. डांबा. चला, एवढंच राहिलं फक्त आता. चला, अरे बापरे, ही बघा दिंडी. हे पण दृश्य फार छान दृश्य आहे, पण काय करणार, संध्याकाळ झाल्यामुळं. कसं वाटलं? समाधी संजीवन हरिपाठ, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, निवृत्तीनाथ भगवान की जय.
व्यासाची खुणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आला आला आला
एका हालाचा ढेपला.
आला.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. म्हणा म्हणा महाराज, हो दीपक महाराज म्हणा जरा हाला. हा हा, तू नाही बोललो. यो डोंगर उद्या आपल्याला हा डोंगर चढायचा आहे. म्हणजे इकडं आपल्याला उद्या घाट आहे मोठा, शेवटचा घाट उद्याच्या दिवसातला. शेवटचा नाही, अजून शेवटचा बाकी आहे. हा एक, याच्या पुढचा एक, आणि एक डायरेक्ट त्र्यंबकेश्वरचा, म्हणजे ते अंजनी पर्वतच्या बाजून जातो ना रोड आपला, तो एक. म्हणजे अजून आम्हाला 3, जास्तीत जास्त 4 घाट अजून आहेत आम्हाला उद्याच. आणि आता आपण पोचलो आहोत तिथं आज आपली वस्ती आहे रात्रीची. मगाशी आमच्या दीपक महाराजांनी सांगितल्याप्रमाणे राजशाही नाव त्या गावाचं आहे, म्हणजे राजवाडा. राजवाड्यामध्ये आपलं आता पदार्पण होत आहे. आपल्या दिंडीचं पदार्पण झालेलं आहे. खरंच हा गाव खूप छोटा आहे, पण यांचं हृदय खूप मोठं आहे. मी तुम्हाला दुपारी पण सांगितलं त्या गावाबद्दल. हा गाव मला वाटतंय 15 ते 20 घरांचा असेल गाव राजवाडा, पण मात्र यांचा हृदय हजार हजार घरांचा आहे
या गावाचं नाव राजवाडा, या गावाचं नाव राजवाडा आहे.
आणि त्याचप्रमाणे लोक आहेत.
या गावात राजवाडा राजवाडा नाहीये, पण माणसं राजासारखी आहेत.
वा वा वा, खरंच खूप गोड माणसं आहेत या गावात. <clears throat> बाय काय खात काय नाही का? हे बघा, खूप गोड आहे तिकडली लोक. मोजूनच घर आहेत, तुम्ही मोजू शकता. 1 2 3 4 5 6, पुढं 7 8 9 10 आणि 11वी आपली शाळा. कितीतरी घर बंदच आहेत. आता इकडल्या पोरांचा आनंद बघा.
हे बघा कसा तुमच्या देतो.
सर्व सुकृताचे फल मिळा.
दीपुना, हे दीपुना, तो बघ कशा डुलक्या तिथं.
जाईन गे माये तया पंढरपुरात.
चल बाळा, ये ये.
श्री गुरु सारिका स्थापती राखाई.
चला, आता आपण इकडले किलबिल बघूया, किलबिल.
जयाची कांता काय भीक मागे.
मनात या दोघे सिद्धी पावे.
कल्पत तलावती जो कोणी बैसला.
हे नाचा रे,
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
हे नाच ग पोरी.
श्री गुरु सारिका स्थापाटी राखाई. किवले रोप लाविले घरी.
हा.
मोगरा फुलेला मोगरा फुलेला. मानाची या मणी गुंफेला गेला. मोगरा फुलेला मोगरा फुलेला.
सेविती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दने पायी सपने ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा आरती तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. 10 मिनिटात.
विशाल महाराज.
लय जुनी आठवण आली, लहानपणी असंच बॅच. बापरे, आता एक पुरत नाही, एवढा मोठा झालो. अशी लाईन मारायचो मध्ये, इकडली जागा माझी ना बाजूची जागा माझ्या मित्राची. मी त्याच्या इकडं हात घालायचा नाही, त्यांनी माझ्या इथं हात घालायचा नाही. लय जुनी आठवणी या बेंचवर बसल्यावर आल्या.
मग.
वर्गातली मजाच वेगळी होती काय. लहानपण ते का देवा, खरंच लहानपण खूप छान आहे. ऐका दीपक महाराज, ऐका ना, मी काय सांगतो ऐका पहिले. मी काय सांगतोय, हे दिसतात तुम्हाला एवढे आयटम, एवढे आयटम दिसतात तुम्हाला? हे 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 काय माहितीये का? आता उद्या लास्टचा दिवस आहे ना, परत घरी न्यायला लागल. घरी नेण्यापेक्षा आज देऊया बरं इथं. एवढ्या 4 दिवसात आज काढले.
हरी बोल.